तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील पाटील तांडा नजीक महादेवाच्या डोंगरावरील महादेव मंदिरातील मूर्तीची विटंबना केल्याप्रकरणी अणदूर येथे कडकडीत बंद पाळून निषेध व्यक्त करण्यात आला.
होतं, त्याच्यामुळं सगळे इकडे लागले होते आणि त्या माळावर कोणच नाही. आणि श्रावण महिना असून त्या मंदिरात रोज भाविक जातात, खुदावाडी परिसरातले, अणदूर परिसरातले सगळे भाविक तिथे रोज पूजेसाठी जातात. पण त्या काल पंधरा ऑगस्ट असल्यामुळे कोण गेलंच नाही. मग दुपारनंतर काय भक्त गेले आणि मग लक्षात आलं की कोणीतरी असं असं ते मूर्तीची विटंबना पूर्ण केली आहे, नंदीची तोडफोड केली आहे. परंतु ही हा की हे सगळ्यांच्या भावना दुखावतील असं कृत्य त्या ठिकाणी दिसून आले. त्याच्यामुळं या पोलीस प्रशासनाला आम्ही कालच्यापासून एकच सांगतोय की ह्याची छडा व्हायला पाहिजे की कोण केला हा प्रकार, कोणी केले का कोणा सांगण्यावरून केलंय, त्याचा उलगडा ह्या जनतेसमोर, हिंदू समाजासमोर दिसलंच पाहिजे. कारण हे प्रकार म्हणजे एका हिंदूनं केलेलं असं वाटतच नाही आम्हाला की त्याला एकाला घराला लावले असतील आणि त्याचे सूत्रधार कोण आहेत हे आम्हाला माहिती पाहिजे. अणदूर आणि अणदूरच्या परिसरातील जे हिंदूप्रेमी आहेत त्यांचा एकच मागणी आहे की हा प्रकार लवकरात लवकर उघडकीस आला पाहिजे आणि त्याच्यासाठी पोलिसांनी प्रयत्न करून आम्हाला सहकार्य केलं पाहिजे.
यानंतरची भूमिका काय आहे समाजाची?
आता हा तोपर्यंत आम्ही कालच्यापासून निषेध व्यक्त केले.
तोपर्यंत गाव बंद राहील कंटिन्यू. तोपर्यंत गाव बंद राहील,
कालपासून अणदूर बंद आहे, आज बंद आहे. अणदूरच्या परिसरातील, उद्याच्या परिसरातील बरेच गाव बंद आहेत.
उद्या बी बंद राहील. अजून बंदच ठेवा, काय करत नाही. ह्यांच्या तर कांदा काढल्याशिवाय कळणार नाही.
आणि ही भावना म्हणजे एकट्या एकट्या ह्याची नाही, एकट्या समाजाची नाही, सगळ्यांची भावना आहे. आणि कोणाला न सांगता सगळे निषेध व्यक्त केलेला आहे. बंद हे कोण सांगण्यावरून नाही, सगळ्यांनी व्यवहार बंद ठेवलेत.
व्यवहार काय बरं नाही, माणसाला करा म्हणा की आहे या म्हणा हे
आणि उद्या अकरा वाजता निवेदन दिलं. उद्या अकरा वाजता आम्ही हायवे हायवेवर एक तासासाठी रस्ता रोको करणार आहे, ते निषेध व्यक्त करण्यासाठी.
मैदान मोकळा आहे म्हणा अजून.
त्याच्यासाठी पोलीस प्रशासनानं आम्हाला सहकार्य करावं, तेवढ्यासाठी आम्ही निवेदन द्यासाठी इथं आलो.
धन्यवाद.
मीच तर काढलो यायचं आणि सांगायला.
महादेवांशी जोडलेल्या असतात आणि अशा या पवित्र महिन्यामध्ये काल जो काही प्रकार घडला त्या प्रकाराच्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व पोलीस हजर होते, श्वान हजर होता. त्या अनुषंगाने संस्थान पोलीस चालक यांनी अटक केलंय.
हे निवेदन आज नवदुर्ग पोलीस स्टेशन जे खुदावाडीमध्ये महादेव मंदिर, या मंदिराची जी तोडफोड झाली, विटंबना झाली, या निवेदनासाठी.